नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत चोवीस जुलै रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. आज दिवसभराचा जर आपण विचार केला, राज्यातील बहुतांश असे काही जिल्हे आहेत त्या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर मुंबईचा संपूर्ण भाग असेल, नवी मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण या तसेच कोकणाचा दक्षिण भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्येही अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, पाठीमागच्या काही दिवसापासून विदर्भामध्येही पावसाचं वातावरण तयार झालं. याचबरोबर मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरण व हलक्या पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. मात्र जो मध्यवर्ती भाग जर पाहिला म्हणजे नाशिक असेल, याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे असेल, अहिल्यानगरचा काही भाग असेल, हा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळालं व काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा आपण विचार केला, येणाऱ्या दोन ते तीन दिवसापर्यंत राज्यात असंच वातावरण राहणार आहे. याचबरोबर मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे शुक्रवार गुरुवारी रात्रीनंतर शुक्रवारी आणि शनिवारी विदर्भाचा जो पूर्वेकडील भाग असेल त्या भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस, याचबरोबर अमरावतीचा उत्तर भाग, जळगाव या भागामध्येही अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे काही भागामध्ये आपल्याला फ्लडिंग म्हणजेच पूरजन्य परिस्थिती येण्याची दाट शक्यता. आता ही पूरजन्य परिस्थिती व हा पाऊस आहे कशामुळे येतोय? हा पाऊस जो आहे तो एक बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्रमध्ये रूपांतर होणार आहे. सध्याची स्थिती जर पाहिली, चीनच्या दक्षिण भागाला म्हणजे म्यानमारच्या शेजारी या भागामध्ये एक टायफो टायफॉन म्हणजे सायक्लोनिक स्टॉर्म तयार झाला होता. हा सायक्लोनिक स्टॉर्म त्या ठिकाणी हिट झाला आहे चीनच्या दक्षिण भागाला. मात्र त्याचा जो राहिलेला जो अंश आहे तो राहिलेला अंश सध्या म्यानमारमधून चोवीस तारखेला अंदमान निकोबारच्या समुद्रामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्यावेळेला ज्याला तो येईल आणि या ठिकाणी सध्या स्थित असलेलं चक्र चक्राकार वारे आहे त्या दोघांचा मिलाप झाल्यानंतर त्याचा जो फोरकास्ट ट्रॅक असेल तो भुवनेश्वर आणि धनबाद म्हणजेच पश्चिम बंगालचा दक्षिण भाग असेल या भागापासून तो उत्तरेला सरकेल. तसेच त्यानंतर मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल आणि राजस्थानमध्ये म्हणजे ग्वाल्हेर, जय जोधपूर आणि नवी दिल्लीचा दक्षिण भाग या भागामध्ये आपल्याला अतिमुसळधार पाऊस आपल्याला येणाऱ्या पाच ते सहा दिवसानंतर पाहायला मिळेल. राज्यामध्ये मात्र येणाऱ्या दोन दिवसात आपल्याला मुसळधार अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण वाऱ्याच्या दिशेनुसार जर पाहिलं, मान्सूनचे वारे सध्या जर पाहिलं तर अरबी समुद्रामधून ही राज्याकडे भरपूर प्रमाणामध्ये बाष्प घेऊन येत आहेत. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर एरिया आहे, तर हा low pressure area Odisha, Chhattisgarh, Madhya Pradesh आणि राज्याचा जो विदर्भ असेल या विदर्भाच्या उत्तरेपासून जवळपास एकशे वीस ते एकशे चाळीस किलोमीटरच्या डिस्टन्सवरून हा कमी दाबाचा पट्टा वरती सरकेल आणि राजस्थानपर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. या वाऱ्याचा वेग जो असेल तो कदाचित जो सम पूर्व किनारपट्टी असेल या भागामध्ये साठ ते सत्तर असेल आणि जे अंतर भागात असेल जर पाहिलं त्यावेळेला त्याचा वेग जो असेल पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास एवढा राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासामध्ये आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत राज्याचा पावसाचा विचार केला, सर्वाधिक पाऊस हा विदर्भ आणि कोकणामध्ये राहणार आहे. सर्वप्रथम विदर्भाकडून जर आपण पाहिलं, कमी दाबाच्या प्रभावामुळे विदर्भातील गडचिरोलीचा संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर भंडारा गोंदिया संपूर्ण जिल्हा, नागपूर संपूर्ण जिल्हा, याचबरोबर चंद्रपूर संपूर्ण जिल्हा संपूर्ण पट्टा असेल या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळणार. या भागातील जी नदी आहे त्या नदीलाही पूर येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठचे जे रहिवासी असतील, नागरिक असतील त्यांनी सतर्कतेचा इशारा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला गरजेचं आहे. याचबरोबर यवतमाळचा जर पाहिलं, यवतमाळचा पांढरकवडा, मोरेगाव, वन या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर जो पश्चिम जो भाग असेल घाटंजी, यवतमाळ, बाबुळगाव, पुसद, महागाव व उमरखेडचा काही भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळणार. एक ते दोन ठिकाणी आपल्याला जोरदार सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच वर्धाचा दक्षिण भाग असेल, हिंगणघाट, समुद्रपूर आणि उत्तरेचा आष्टी, कारंजा, आर्वी या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा, मात्र जो मध्यवर्ती भाग असेल सैलू सेलू, वर्धा, देवळी या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्याही ॲक्टिव्हिटी होणार आहेत व हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच अमरावतीचा जर विचार केला, अमरावतीचा संपूर्ण उत्तरेचा भाग जो असेल धारणी, चिखलदरा, उद्या मात्र त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा आहे, मात्र परवा मात्र अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर नांदगाव, खंडेश्वर, चंद्र रेल्वे असेल, अमरावती, मोर्शी या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. तसेच वाशिम जिल्ह्याचा विचार केला, वाशिम संपूर्ण जिल्हा आणि बुलढाण्याचा दक्षिण भाग असेल, सिंदखेड राजा, लोणार आणि चिखली, याचबरोबर अको अकोल्याचा मूर्तिजापूर, बार्शी टाकळी, पातूर आणि तेलाट अकोट या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र जो मध्यवर्ती भाग असेल अकोला, मूर्तिजापूर, नंदुरा, जळगाव जागो, संग्रामपूर हा जो उत्तरेचा भाग असेल बुलढाण्याचा, या भागामध्ये ड्राय weather राहील, मात्र त्या ठिकाणी ढगाळ वातावरण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा बहुतांश असे भाग आहेत त्या ठिकाणी तुरळक व मध्यम स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर संपूर्ण राज्याचाही विचार केला तर येणाऱ्या काही दिवस आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळेल. मराठवाड्याचा विचार केला, नांदेडचा उत्तरेचा भाग असेल किनवट, भोकर, हदगाव या भागात हलक्या मध्यम सरी, तसेच नांदेड दक्षिण भाग, लातूर, धाराशिव, बीड संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा, हिंगोली हिंगोली संपूर्ण जिल्हा, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल वैजापूर, कन्नड, सिल्लोड या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. म्हणजे आज रात्री उद्यापर्यंत, उद्या रात्रीपर्यंत परत एकदा या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला काही ठिकाणी व काही वेळापुरता पाहायला मिळू शकतो. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये जळगावचा जो चोपडा, यावल, रावेत हा भाग आहे, या भागामध्ये पाऊस सध्या दाखवत नाही, मात्र उद्या दुपारनंतर या भागात पावसाची तीव्रता वाढायला सुरुवात होईल. तसेच भडगाव, पाचोरा, जामनेर, भुसावळ, यवतमाळ, अळमनेर या भागामध्ये ड्राय weather राहू शकतं. धुळे, नंदुरबारचा काही भागात विखुरलेल्या स्वरूपामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. अक्कलकुवा असेल, धरणी असेल, जो उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. तसेच साखरे असेल आणि नाशिकचा जो पश्चिम जो घाट असेल पेठ, सरगणा, दिंडोर या भागामध्येही आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. मात्र जो पूर्वेकडचे तालुका असतील नांदगाव, येवला, मालेगाव, याचबरोबर सिन्नर असेल, निफाड असेल या भागात आपल्याला ड्राय weather राहायला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा आपण विचार केला, पश्चिम महाराष्ट्र अहिल्यानगरचा संपूर्ण दक्षिण भाग असेल, याचबरोबर सांग पुणे, सातारा, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूरचा संपूर्ण विभाग या भागामध्ये आपल्याला हलक्या सरी काही वेळापुरता पाहायला मिळणार. मात्र त्या ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल, पुणे घाट असेल, याचबरोबर सातारा घाट असेल आणि कोल्हापूरचा घाट असेल, या भागामध्ये वाऱ्याचा वेग थोडासा जास्त असेल, काही भागात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम कोकणाचा विचार केला, कोकणाचा जो सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी आणि रायगडचा समुद्र सपाटीचा भाग जो असेल म्हणजे देवगड, लांजा, त्याचबरोबर अलिबाग असेल, पेर पेन असेल, मुरुड असेल, जंजिरा असेल, या भागामध्येही जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळेल. जो पूर्व घाटाकडचा भाग असेल म्हणजे कोकणाचा जो घाटाकडचा भाग असेल, पूर्वेकडचा भाग असेल, या भागामध्ये वेगवान वारं असेल, त्या ठिकाणी पाऊस हा जोरदार स्वरूपाचा पाहायला मिळेल. मुंबईचा विचार केला, मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, वाडा, वसई व भिवंडी असेल या भागात जर पाहिलं, या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस व त्या ठिकाणी संततधार पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार आपण पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये आज रात्री उद्यापर्यंत जो कोकण किनारपट्टी असेल, याचबरोबर कोक जो घाटमाथा भाग असेल या भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट जारी केला आहे. या ठिकाणी पूरजन्य परिस्थिती, त्याचबरोबर पावसाचे जे प्रमाण असेल जवळपास एकशे वीस एम एम एवढा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम कोकणाचं जर पाहिलं तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यात रेड अलर्ट आहे. कोल्हापूरचा पश्चिम भाग, सातारा पश्चिम, पूर्व पश्चिम, पुणे पश्चिम या भागामध्येही रेड अलर्ट जारी केला आहे. म्हणजे या ठिकाणी पाऊस हा अति मुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याचीही दाट शक्यता. याचबरोबर कोल्हापूरचा जो पश्चिम भाग असेल, सॉरी पूर्व भाग असेल, या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. तसेच ठाणे, याचबरोबर रायगड असेल, मुंबई असेल व नाशिकचा जो घाटमाथे भाग असेल, पश्चिमचा भाग असेल, या भागामध्ये ऑरेंज जारी केला. त्या ठिकाणीही मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भ, संपूर्ण विदर्भ असेल, बुलढाणा, अकोला, वर्धा, याचबरोबर अमरावती असेल, यवतमाळ, नागपूर, वर्धा, तसेच गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर या संपूर्ण विदर्भामध्ये आपल्याला येलो अलर्ट दिला आहे. त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी होणार आहेत, कारण त्या ठिकाणी जे कमी दाबाचे क्षेत्र होते त्या कारणामुळे त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळू शकतात. याचबरोबर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, मराठवाड्याचा दक्षिण भागाचा विचार केला, या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही. मात्र स्थानिक परिस्थितीनुसार त्या ठिकाणी ढगांची निर्मिती होणार आहे. या त्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा काही भागात विखुरलेल्या पद्धतीचा पाऊस आपल्याला I am डीने व्यक्त केला आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.